जिल्हा वाशिम अंतर्गत तालुका रिसोडमधील आरोग्यवर्धिनी केंद्र मोप येथे सोळा मे दोन हजार चोवीस रोजी संशयित क्षयरुग्णांचे तपासणी शिबिर घेण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे सर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय डॉक्टर परभणकर, डॉक्टर अनिल रुईकर, जिल्हा हिवताप अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची एक्स रे तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी वैभव रोडे यांनी चौऱ्याहत्तर संशयित क्षयरुग्णांचे एक्स रे काढण्याचे काम केले. तसेच वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकर वाघ, डॉक्टर हर्षदा नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर पुष्पा सानप, आरोग्य सहाय्यक ब्रह्मदेव डोंगरे, आरोग्यसेवक रवी धांगड, विकास उताने, उपचार पर्यवेक्षक प्रमोद बावणे, गटप्रवर्तक श्रीमती गीते, श्रीमती नागरे, परिचर केशव खडसे, आजीनाथ पालोदे, वाहनचालक विशाल लाटे, गणेश राऊत तसेच आशा कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांनी सहकार्य केले. यावेळी चौसष्ट संशयितांचे स्फुटम गोळा करण्यात आले. यावेळी जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर रामहरी बेले यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा करण्यात आला. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एडल्ट बी सी जी लसीकरणबाबत मार्गदर्शन करण्यात आले. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले.
हेच गाडी आली आणि या गाडीचं काम कसं आहे, तुम्हाला काय पेशंटला काय फायदा झाला?
पेशंट पेशंटचा पेशंटला फायदा होतो.
आज दिनांक सोळा पाच चोवीसला वाशिम येथील <clears throat> T बी क्षयरोग पथकाची फिरते पथक आले आणि जवळपास पंच्याहत्तर लोकांची एक्सरे तपासणी केली आणि सगळ्या
फिरते एक्सरे तपासणी
एक्सरे तपासणी करण्यात आली आणि थुंकी नमुनेसुद्धा जवळपास सत्तर थुंकी नमुने घेण्यात आले आणि सर्व टीम यांनी एकदम उत्कृष्ट काम केले आणि चांगल्या प्रकारे सर्व आमच्या कर्मचाऱ्यांनीसुद्धा सहकार्य केले आणि सगळ्यांनी असंच काम करत राहावं हे आमचे सदिच्छा राहील.
थुंकी नमुने.